ज्वलंत हिंदुत्वाचा पुरस्कार व अल्पसंख्याकांच्या तुष्टीकरणाविरोधात भूमिका घेणाऱ्या भाजपनं आता सौगात-ए-Modi या योजनेच्या नावाखाली रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर देशभरातील 32 लाख मुस्लिम कुटुंबियांना विशेष किट वाटप करण्याचा निर्णय घेतलाय. त्याची सुरुवातही झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावानं सुरू झालेल्या या योजनेच्या माध्यमातून भाजपचे कार्यकर्ते देशभरातील मुस्लिम, शीख आणि ख्रिश्चन समुदायातील लोकांमध्ये जातील आणि त्यांना सौगात-ए-Modi किट देतील. ईद, बैसाखी आणि गुड फ्रायडे दरम्यान हे किट वाटले जातील. सर्वच अल्पसंख्याक समाजाला या किटचं वाटप करण्यात येणार असल्याचं सांगितलं जात असलं तरी या योजनेच्या माध्यमातून भाजपचे मूळ लक्ष मुस्लिम समाजाला आपलंसं करण्यावर आहे हे आता लपून राहिलेलं नाही. काय आहे ही योजना आणि ती राबवण्यामागे काय आहेत भाजपचे मनसुबे, जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रात दसरा, दिवाळी, आंबेडकर जयंती अशा सण उत्सवाच्या काळात 100 रुपयात आनंदाचा शिधा हा उपक्रम सुरू करण्यात आला होता. अर्थात विधानसभा निवडणुकीपर्यंतच हा उपक्रम चालू राहिला. नंतर मतदारांनी प्रचंड बहुमतानं महायुती सरकार पुन्हा निवडून दिलं तरी फडणवीस सरकारनं मात्र हा आनंदाचा शिधा बंद करून टाकला. आता भाजपनं देशभरात याच पद्धतीचा नवा उपक्रम राबवण्यास सुरुवात केली आहे. भारतीय जनता पक्षानं अल्पसंख्याकांना आकर्षित करण्यासाठी Saogat-e-Modi नावाची एक नवीन मोहीम सुरू केली आहे. Saogat-e-Modi किट ही गरीब मुस्लिम कुटुंबांना ईद साजरी करण्यासाठी आवश्यक असणाऱ्या वस्तूंनी भरलेलं एक खास पॅकेट आहे. भाजपच्या अल्पसंख्याक मोर्चानं या किटची रचना अशी केली आहे की त्यात खाण्यापिण्याच्या वस्तूंसह कपड्यांचाही समावेश आहे. या किटमध्ये खालीलप्रमाणे खाद्यपदार्थ असतील. शेवया, ईदच्या सणात शीरखुर्मा बनवण्याची परंपरा लक्षात घेऊन हा पदार्थ समाविष्ट करण्यात आलाय. खजूर, ईदच्या नमाजानंतर खजूर खाऊन उपवास सोडण्याची प्रथा असल्यानं याचा समावेश आहे. सुकामेवा म्हणजेच ड्रायफ्रुट्स, ज्यामध्ये बदाम, काजू आणि पिस्ते यासारखे पौष्टिक पदार्थ आहेत. साखर, गोड पदार्थ बनवण्यासाठी आवश्यक घटक. डाळ आणि तांदूळ, रोजच्या जेवणासाठी उपयुक्त अन्नधान्य. बेसन, पक्वान बनवण्यासाठी उपयोगी. तेल, स्वयंपाकासाठी तेल या खाद्यपदार्थांचा या किटमध्ये समावेश करण्यात आला आहे. ईदमध्ये नवीन कपड्यांचंही तितकंच महत्त्व असतं हे जाणून भाजपनं Saogat-e-Modi किटमध्ये नवीन कपड्यांचाही समावेश केलाय. महिलांसाठी पंजाबी ड्रेसचा एक सेट, ज्याची किंमत सुमारे 500 ते 600 रुपये असेल. किटची सामग्री स्थानिक गरजा आणि उपलब्धतेनुसार थोडी वेगळी असू शकते. अर्थात ही किट मुस्लिम समाजापर्यंत मोफत वाटण्यामागे भाजपचा राजकीय हेतू आहे हे आता लपून राहिलेलं नाही.
लोकसभा, विधानसभा निवडणुकीत कट्टर हिंदुत्वाचा पुरस्कार करणारा, मुस्लिम समाजाच्या मतदारांवर व्होट जिहादचा आरोप करणारा, वक्फ बोर्डातील जुन्या तरतुदी वगळण्यासाठी नवा कायदा आणणाऱ्या भाजपला आता वर्षभरातच मुस्लिम हिताचा इतका पुळका कसा काय आलाय, हा प्रश्न उपस्थित होत आहे. अर्थात यामागे बिहार विधानसभा निवडणुकांचं कारण आहे, हेही जनतेनं ओळखलंय. भाजपचे समर्थक मात्र या उपक्रमाला सबका साथ सबका विकास या घोषणेचं उदाहरण मानतात. भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी या योजनेचं समर्थन करताना आम्ही कधीच राष्ट्रभक्त मुस्लिमांच्या विरोधात नव्हतो, देशावर प्रेम करणाऱ्या मुस्लिमांना आम्ही भारतीयच मानतो असं सांगून सौगात ए मोदीच्या निर्णयाचं समर्थन केलंय व मुस्लिम तुष्टीकरणाच्या आरोपाचं खंडन केलंय. विरोधी पक्षांनी मात्र भाजपच्या या योजनेवर जोरदार टीका केली आहे. काँग्रेस नेते सलमान खुर्शीद म्हणाले, ईदच्या नावाखाली किट वाटणं म्हणजे निवडणूक पूर्व मतांचा जुगाड आहे. जर खरंच अल्पसंख्याकांचं कल्याण हवं असेल तर रोजगार आणि शिक्षणावर भर द्या. तसंच समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव यांनीही हा प्रचाराचा डाव असल्याचा आरोप केलाय. राजकीय विश्लेषकांच्या मते Saogat-e-Modi यामागे भाजपची रणनीती आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीत मुस्लिम समाज पूर्णपणे भाजपच्या विरोधात गेल्यानं लोकसभेत भाजपच्या जागा घटल्या होत्या. आता बिहारसह इतर राज्यातील विधानसभा निवडणुकात या समाजाला पुन्हा आपलंसं करण्यासाठी भाजपनं Saogat-e-Modi उपक्रमात 32 लाख मुस्लिम कुटुंबांना ईद किट्स वाटण्याची योजना आणली आहे. काँग्रेसचे नेते राहुल गांधी म्हणालेत की Saogat-e-Modi म्हणजे निवडणुकीपूर्वीचं लॉलीपॉप आहे. ज्या प्रकल्पांचं उद्घाटन होत आहे ते अनेक वर्षांपासून प्रलंबित होते. आता त्यांना सौगात म्हणून सादर करून जनतेची मतं मिळवण्याचा प्रयत्न होतोय. तृणमूल काँग्रेसच्या नेत्या ममता बॅनर्जी यांनीही हा प्रचाराचा स्टंट असल्याचा आरोप केलाय.